तुम्हाला इतरांपेक्षा जास्त थंडी वाजते का? या व्हिटॅमिन्सची असू शकते कमतरता, दुर्लक्ष करू नका. कधी लक्षात आलंय का, थंडीमध्ये सगळे आरामात बसलेले असतात, पण तुम्हाला मात्र हातपाय गोठल्यासारखे वाटतात. स्वेटर, ब्लँकेट, गरम चहा काहीही केलं तरी थंडी जात नाही. तर सावधान, हे फक्त थंडी नाही, तुमच्या शरीरात एका खास व्हिटॅमिनची कमतरता असू शकते. होय, ही कमतरता आहे व्हिटॅमिन B12ची. हे व्हिटॅमिन शरीरात रक्तातील लाल पेशी म्हणजे रेड ब्लड सेल्स तयार करण्यात मदत करतं. पण जेव्हा त्याची कमतरता होते तेव्हा शरीरात ऑक्सिजन नीट पोहोचत नाही, रक्तभिसरण कमी होतं आणि त्यामुळेच इतरांपेक्षा तुम्हाला जास्त थंडी वाजते. लक्षणं कोणती? थंडी वाजणे, हात पाय सुन्न पडणे, थकवा, कमजोरी, चक्कर येणे, त्वचा फिकट दिसणे. ही सर्व लक्षणं व्हिटॅमिन B12च्या कमतरतेची असू शकतात. कारण काय? ही कमतरता विशेषतः शाकाहारी लोकांमध्ये जास्त दिसते, कारण व्हिटॅमिन B12 प्रामुख्याने प्राणीजन्य अन्नात आढळतं, जसं की दूध, अंडी, मासे, मटण आणि चीज. उपाय काय? रोजच्या आहारात या गोष्टी नक्की जोडा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मासे किंवा नॉनव्हेज पदार्थ जर खात असाल तर, आणि शाकाहारींसाठी B12 supplements डॉक्टरांच्या सल्ल्याने. लक्षात ठेवा, थंडी जास्त वाजते म्हणून हे नुसतं हवामानाचं कारण नाही, तर शरीर तुम्हाला काही सांगतंय, माझी काळजी घे. म्हणून जर ही लक्षणं तुमच्यात दिसत असतील तर लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि B12 चाचणी करून घ्या. थंडीमध्ये गरम राहण्यासाठी सोपे आयुर्वेदिक उपाय जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय sopejivan चॅनलला सबस्क्राईब करा.